श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते दोन हजार पंचवीसमध्ये गुरुपौर्णिमा ही अगदी जवळ आलेली आहे आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की तो सर्वांच्याच हृदयाच्या जवळील विषय असतो गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आपल्या स्वामींची अतिशय प्रभावी अशी हे उपाय आहे किंवा याला आपण सेवा जी आहे तर ते म्हणू शकतो ही सेवा आपल्याला करायची आहे अगदी शंभर टक्के विश्वासाने आणि श्रद्धेने सांगते कितीही तुम्ही मोठ्या अडचणीमध्ये असा कितीही मोठं संकट तुमच्यावर आलेलं असू द्या की ज्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण मार्ग मिळत नाही अशा मोठ्यातील मोठ्या संकटातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी ही सेवा पण शेवटपर्यंत काय विश्वास आणि संयम महत्वाचा आहे गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता किंवा संकल्पयुक्त खूप मोठं संकट आलेलं आहे अर्ध आयुष्य त्याच्यामध्येच गेलेलं आहे आरोप लावलेले आहेत खोटे आरोप आहेत मानहानी होत आहे आता सहन होत नाही कुठेतरी आयुष्य संपवावं असं वाटत असेल अशा वेळेला एकशे दिवसांचा संकल्प करूनसुद्धा तुम्ही सेवा करू शकता बऱ्याच वेळेला बघा असं असतं की आपला दुःख आणि आपल्यावर आलेलं संकट आपण कोणालाही सांगू शकत नाही आणि कोणाला दाखवूसुद्धा शकत नाही मनातील मनात आपण झुरत असतो आणि मग त्याचमुळे काय होतं की ज्या काही गोष्टी नको असलेल्या गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत जे अत्याचार होत आहेत ते वाढत जातात आणि त्यातून बाहेरण्याऐवजी आपण त्यामध्येच गुरफटलं जातो मग शेवट तो असतो सा की खूप वाईट होता आणि मनामध्ये विचार वगैरे चालू होतात आपण करतो काय तर त्या सिच्युएशननुसार आपण परिस्थितीचा सामना करत असतो तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणालाही असा एखादा आजार झालेला आहे की त्यावर ट्रीटमेंट होत नाही आहे किंवा ट्रीटमेंट जरी असेल तरी ती खूप महागडी आहे तुम्ही ती अफोर्ड करू शकत नाही आहे पण ह्या आलेल्या संकटातून बाहेर जर निघायचं आहे तर काही परिस्थिती आहे ज्यामुळे माझ्याकडे आता पैसे शिल्लक नाही आहेत असा प्रयत्न करताय प्रयत्नांना यश मिळत नाही तुम्ही स्वतः तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती आहे ती बरी व्हावी यासाठी सुद्धा तुमच्या ट्रीटमेंटमध्ये सोबत तुम्ही जोडीला सेवा करू शकता नक्कीच दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही शंभर टक्के बरे व्हाल आणि पूर्वीसारखे धडधाकट व्हाल ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला स्वतःसाठी करू शकता आपल्या घरात इतर मंडळीसाठी सदस्यांसाठी सुद्धा करू शकता बऱ्याच वेळेला बघा महिलांना असं वाटतं की मुलगा खूप व्यसनी असतो वाईट नादाला लागलेला असतो किंवा अशा काही लोकांच्या नादी लागलेला असतो की पुढे जाऊन तो गोत्यात येऊ शकतो किंवा काही घडू शकतो अशा वेळेला सुद्धा तुम्ही सेवा करू शकता तुमचे मिस्टर व्यसन करत असतात तुम्हाला माहेरी सोडलेला आहे सासरी खूप त्रास होत आहे घरामध्ये खूप पॉलिटिक्स आहे त्याला तुम्ही खूपच सामोरे जात आहेत बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये मारहाण होत आहे भांडणतंटी होत आहे त्यावेळेस तुम्ही सेवा करू शकता अशी काही सिच्युएशन सांगितल्या की अशा या गोष्टी बघा आपण कोणालाही सांगू शकत नाही किंवा कोणाला आपण त्याबद्दल विचारू शकत नाही छोटे छोटे उदाहरण जे आहेत ते खूप हार्ड आहेत की खूप सेन्सिटिव्ह आहेत जे तुमच्यासोबत शेअर केले एवढ्या अवघड गोष्टींना सुद्धा तुम्ही सेवा करू शकता मग छोटे छोटे जे काही प्रॉब्लेम असतील आयुष्यामध्ये कोर्ट कचेरी संबंधित असतील किंवा तुम्ही सेवा कोणत्याही तुमच्या कामासाठी जे आहे ते ती करू शकता खोटे आरोप होत आहे किंवा घरामध्ये तुमची चुकी नसताना सारखं खाली तुम्हाला खालीपणा दाखवला जातो तुमचा अपमान केला जातो ऑफिसमध्ये वगैरे तुमचा अपमान केला जातो तुम्ही शंभर टक्के आहात पण तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला जातो अशावेळीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता आता तुम्हाला गुरुपौर्णिमेनंतर निमित्त एकवीस दिवसांची सेवा करायची आहे वीस जून ते दहा जुलै तुम्हाला ही सेवा करायची आहे कारण दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरु वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा एकवीस दिवसांचा हा एक दिवस पूर्ण पूर्ण होईल तुमची सेवा जी आहे तर ती आता समजा तुम्हाला जर अकरा दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला तीस जून पासून या सेवेला सुरुवात करावी लागेल आणि हा व्हिडिओ तुम्ही लेट बघितला काहीही हरकत नाही जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवसापासून किंवा त्या येणाऱ्या कोणत्याही गुरुवारपासनं एकवीस दिवस एक्कावन्न दिवसांचा किंवा एकशा दिवसांचा संकल्प करून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता संकल्प ज्या दिवशी तुम्ही ही सेवा करणार आहात त्या दिवशी फक्त एक वेळा करायचा आहे संकल्प हा परत परत करायचा नसतो फक्त एकदाच करायचा असतो आणि संकल्प कसा करावा ह्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दे देते त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता अगदी दोन ते तीन ती, ती, दिवसांमध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील मी स्वतः सुद्धा एकवीस दिवसांसाठी गुरुपूर्ण निमित्त ही सेवा करणार आहे आता बघा माझ्यावर काही कोणतं संकट वगैरे आलेलं नाही कोणत्या अडचणीत पण मी नाही पण मला स्वामींची एक सेवा करायची आहे त्यामुळे मी ही सेवा नक्कीच करणार आहे तर अशा काही तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या होऊन गेलेलं असेल त्यामध्ये तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण बाहेर पडता येत नाही तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही सेवा करू शकता ही सेवा करण्यासाठी कोणतीही पूजा मांडणे नाही किंवा अवघड नियम नाहीये महिला पुरुष मुली मुलं कुणीही सेवा करू शकतं फक्त ही सेवा करत असताना देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि जेवढ्या दिवसांचा तुम्ही हा संकल्प केलेला असेल तेवढे दिवस तुम्हाला नॉनव्हेज सोडायचा आहे तुम्हाला घरातील इतर मंडळी खाल्लं तरी खाऊ द्या त्यांनी जरी पाळलं तर अतिशय उत्तम पण त्यांनी नाही पाळलं तर तुम्ही स्वतः पाळा नॉनव्हेज तुम्हाला वर्ज करायचं आहे आणि ब्रह्मचार्य तुम्हाला पालन करायचं आहे फक्त हे दोन नियम या व्यतिरिक्त कोणतेही नियम नाही आणि शक्य झालं तर परानासुद्धा तुम्हाला वर्ज करता आलं तर तेही अतिशय उत्तम आता महिलांसाठी सेवा करत असताना मध्ये मासिक पाळी आली तेवढे दिवस आता बघा तुम्ही चार दिवस आहे तर ते स्किप करू शकता आणि नंतरचे पुढचे दिवस तुम्हाला सेवा करायची आहे आणि सेवा थांबवायची नाही पुढच्या एकवीस दिवसाची सेवा ही तुम्हाला कंटिन्यू करायची आहे अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे पिरियडचे जे दिवस असतात ते चार ते पाच दिवस तेवढाच गॅप ठेवायचा आहे नंतर जिथे स्टॉप होईल तिथून पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे सुतक आले असेल तर पूर्णपणे स्टॉप करायचं नाहीये सुतक संपल्यानंतर परत तुम्हाला सुरुवात पहिल्यापासून सेवेला करावे लागेल अचानक कुठे गावाला वगैरे जावं लागलं तर शक्यतो आहे तर ते आपण जिथे सुरू केलेली असते पूर्ण करण्याचा प्रयत्न तिथेच आपल्याला करायचा असतो पण एमर्जन्सीमुळे जर जावंच लागलं तर तुम्ही ज्या ठिकाणी गेलेले असाल तर तिथे सुद्धा ही सेवा तुम्ही चालू ठेवू शकता दररोज रोज जेव्हा आपण या सेवेला बसणार आहात त्यावेळेला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे देवासमोर दुग्धी अगरबत्ती करून घ्यायची दत्त महाराजांना विनंती करायची आहे प्रार्थना करायची आहे अशा परिस्थितीतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी निघण्यासाठी मार्ग दाखवा अशी विनंती आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे बघा गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तर तो आपला पाचवा वेद मानला जातो आणि गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व आधी व्याधी करणी बाधा वाईट बाधा जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले असेल तर ते सर्व दूर होत असतात पण आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारण करणं शक्य होत नाही कारण त्याची खूप सारे नियम असतात त्यामुळेच आपल्या गुरुचरित्रामधील हा फक्त एकच अध्याय जो आहे तर तो रोज तुम्हाला वाचायचा आहे तुमच्या घरावरती स्वामींची कृपा होईल प्राप्ती, धनप्राप्ती त्याचबरोबर ज्या काही वाईट बाधा आहेत त्या सर्व सुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल तर तुम्हाला सर्वांनाच गुरुचरित्रातील अठरावा अध्याय जो आहे तर तो माहीतच असेल गुरुचरित्रातील दोन で पहिला म्हणजे अध्याय चौदावा आणि दुसरा म्हणजे अध्याय अठरावा हे जे दोन अध्याय आहेत ना तर ते गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो त्यामुळे हे जे दोन अध्याय आहेत हे जरी वाचले तर संपूर्ण गुरुचरित्र पारायण गेल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं त्यामुळे एक तर तुम्ही अठरावा जो अध्याय आहे तर तो वाचण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहे तर ते दूर होतील आता जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला दोन्ही अध्याय वाचायचे आहेत तर तुम्ही दोन्ही देखील अध्यायचे आहेत है। तर ते वाचू शकता चौदाव्या अध्यायाची जी फलश्रुती आहे तर त्यामुळे काय होतं तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात जे काही वाईट बाधा किंवा आपल्या घरावरती केलेली असेल तर ती सर्व दूर होण्यासाठी मदत होते आणि अठराव्या अध्यायामुळे आपल्याला धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्ती होत असते तर असा हा प्रभावी जे सेवा आहे तर त्या तुम्ही करण्याचा गुरुचरित्र ग्रंथातील ह्या ज्या दोन अध्याय आहेत ते वाचण्याचा प्रयत्न करा बघा नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत श्री स्वामी समर्थ